नमस्कार जय निसर्ग शेतकरी मित्रांनो, आपण सध्या शैलेश नर्सरी मलकापूर या ठिकाणी. शैलेश नर्सरीच्या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आपण आपल्या मागच्या एका व्हिडिओमध्ये तुम्हाला स्टार फ्रूटबद्दल माहिती दिली होती. स्टार फ्रूट कशा पद्धतीने असतं ते सर्व काही आपण दाखवलं होतं. आपल्याकडे जमिनीमध्ये लावलेलं झाडाला जे स्टार फ्रूट लागले होते ते फळ कसं असते काय असते सगळं आपण दाखवलं होतं त्या माध्यमातून. आता हे माझ्या मागे पाहताय हे एकवीस इंच बाय एकवीस इंचच्या बॅगमधले हे स्टार फ्रूटचं झाड आहे. एकवीस इंच बाय एकवीस इंच म्हणजे साठ किलोच्या बॅगमधलं आणि त्याला आता इथं फळधारणा झालेली आहे. तुम्ही पाहू शकता छोटी छोटी फळं लागलेली आहेत. हे फळ एप्रिल मेच्या दरम्यान हे फळ पिकत असतं. मार्च एप्रिल मेच्या दरम्यान ह्याची जी फळाची तयार होण्याची जी काय सीझन असतो, जो काय सीझन असतो तो मार्च एप्रिल मे असा या कालावधीमध्ये गरमीमध्ये या फळं पिकत असतात ही. तर अशा प्रकारे हे स्टार फ्रूटचं आपल्याकडे झाड अवेलेबल आहे एकवीस इंच बाय एकवीस इंचच्या बॅगमध्ये. तर ज्यांना कोणाला हे असं झाड लागणार आहे, एक्झॉटिक फ्रूटमध्ये हे स्टार फ्रूटचं झाड मोडलं जातं. तर हे तुम्हाला तुमच्या फार्म हाऊसवर, तुमच्या घराशेजारी शेतामध्ये कुठेही लागण करायची असेल तर नक्की एकदा शैलेश नर्सरीला व्हिजिट करा. आपली शैलेश नर्सरी ही मलकापूर तालुका शाहूवाडी जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी आहे. तुम्हाला येणं शक्य नसेल तर इथं खाली कोपऱ्यामध्ये आपण नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती एकदा फोन करा. तुम्हाला फोटो, ह्याचे रेट वगैरे सगळं घर बसल्या मिळून जाईल. आणि तशाच पद्धतीने हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील समजेल की शैलेश नर्सरीमध्ये कशा पद्धतीने झाडं मिळतात. आता हे फळ लागलेली तयार फळ झाड आहे. आता नुसतं एकाच झाडाला नाहीये, इथे मागे सुद्धा पाहू शकता तुम्ही, इथे छोटी छोटी फळं लागलेली आहेत. हे असं स्टार फ्रूटचं छोटी छोटी ही फळं तुम्ही पाहू शकता, बऱ्याचशा झाडांवरती आता लागलेली आहेत. आपल्याकडे अशी खूप लिमिटेड स्टॉक अवेलेबल आहे एकवीस इंच बाय एकवीस इंच मध्ये. तुम्हाला छोट्या बॅगमध्ये रोपं मिळतील, खरं ही अशी मोठ्या बॅगमधली एकदम लिमिटेड स्टॉक आपल्याकडे आहे. त्याच्यामुळे ज्यांना कोणाला लागणार असतील, ज्यांना कोणाला लागण करायची आहे अशांनी लवकरात लवकर आमच्या दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा किंवा येणं शक्य असेल तर एकदा व्हिजिट करा. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत अवश्य एकदा शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील समजेल की शैलेश नर्सरीमध्ये अशी फळं लागलेली फळझाडं देखील मिळतात. हे त्यांना देखील समजण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तशाच पद्धतीने व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.